श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर यंदा 24 जुलैला म्हणजे गुरुवारी आलेली आहे दीप अमावस्या. दीप अमावस्या त्याचबरोबर गुरुवार आणि गुरुपुष्यामृत योग असे तीन योग एका दिवशी जुळून आल्यामुळे या अमावस्याला एक अत्यंत महत्त्व दिलेले आहे. या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला सर्व देवांना दिवे लावून ओवाळायचं असतं, पूजा करायची असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेवढे काय दिवे असतील तर तेवढे दिवे प्रज्वलित करायचे असतात. या दिवशी काही उपाय सेवासुद्धा करायच्या असतात. बघा, गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत योग, त्याचबरोबर दीप अमावस्या, त्यामुळे आपल्याला या दिवशी घरात चुकूनही एक भाजी खायची नाही. ही जर भाजी खाल्ली तर घरामध्ये दोष, अडचणी, संकट मागे लागतील आणि तुमच्या घरामध्ये कायमचे दारिद्र्य टिकून राहील. अशी कोणती भाजी आहे तर ती तुम्हाला दीप अमावस्येच्या दिवशी म्हणजे गुरुवारी खायची नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. धार्मिक मान्यतेनुसार बघा, गुरुवारी आलेल्या अमावस्याला अत्यंत महत्त्व असतं. या दिवशी जे आपण उपासना करतो, सेवा करतो तर त्याचं शुभफळ हे आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होत असतं. त्याचबरोबर पितृदोषातून सुद्धा मुक्ती मिळवण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या काळात आपण काही कामं जर केली तर आपल्या प्रगतीतील अडचणी ज्या काय आहेत तर त्या दूर होतात. तर दीप अमावस्याचा हा जो दिवस आहे तर हा श्रीहरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. तर या दीप अमावस्याला आषाढ अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते, कारण आषाढ अमावस्या म्हटलं की या महिन्यामध्ये देवशयनी एकादशी, कामिका एकादशी, त्याचबरोबर गुरुपौर्णिमा असे विविध सण हे साजरे केले जातात. तर हा जो दिवस आहे देवशयनी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते आणि चातुर्मास सुरू झाला की श्रीहरी भगवान विष्णू हे 4 महिने निद्रावस्थेमध्ये असतात. तर त्यामुळे आपल्याला त्यांची सेवा उपासना ही खूप लवकर करायची असते. त्यामुळे आपल्याला जे काही शुभफळ असतात तर ते लवकर प्राप्त होत असतात. म्हणूनच बघा, आपल्याला काय करायचं आहे, अमावस्येचा दिवस आहे तर अमावस्येच्या दिवशी नकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. म्हणून हा दिवस बऱ्याच जणांना वाईट वाटत असतो. परंतु या दिवशी आपण काही सेवा केल्या किंवा उपाय जर केले त्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, संकट हे दूर होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धीही येत असते. आणि जर आपण दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनही एक भाजी खाल्ली तर आपल्या घरामध्ये कळत नकळत किंवा या भाजीचं सेवन झालं तर आपल्या घरातून माता लक्ष्मी ही नाराज होऊन निघून जाईल आणि आपल्याला आयुष्यभर दोष भोगावे लागतील, संकट, अडचणींना सामोरं जावे लागेल. यामुळे ही भाजी तुम्हाला चुकूनही खायची नाही. तर दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला या दिवशी दिव्यांची पूजा करायची आहे, दिव्यांनी देवांना ओवाळायचं आहे, त्याचबरोबर आपल्या मुलांना सुद्धा दिव्यांनी ओवाळायचं आहे.
तर अमावस्येच्या दिवशी नकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात किंवा जागृत असतात. यामुळे आपण घरामध्ये काही अशा काही भाज्या जर खाल्ल्या तर नक्कीच आपल्या घरावर त्याचे परिणाम वाईट होत असतात. त्याचबरोबर आपल्या शरीरावरती सुद्धा वाईट परिणाम हे होत असतात. त्यामुळे आपल्याला आयुष्यभर दोष, वाईट संकटांना, अडचणींना सामोरे जावे लागतं. यामुळे पहिली जी भाजी आहे तर ती पहा कोबीची भाजी. तर अमावस्येच्या दिवशी कोबीची भाजी ही चुकूनही घरामध्ये खायची नाही किंवा करायची नाही. त्याचबरोबर पुढची जी भाजी आहे तर ती भोपळा. तर भोपळा जो आहे तर तो दोन प्रकारचा असतो, एक म्हणजे दुधी भोपळा आणि दुसरा म्हणजे डांगर. तर आपण पिवळा भोपळा किंवा डांगर म्हणतो. तर अमावस्येच्या दिवशी चुकूनही भोपळ्याची भाजी आपल्या घरामध्ये खायची नाही किंवा डांगर जे आहे तर ते कापायचं नसतं. ही जर भाजी तुमच्या घरामध्ये जर केली किंवा खाल्ली तर याचं जर सेवन केल्याने तुमच्या घरात वाईट परिणामांना तुम्हाला भोगावे लागतील आणि त्याचे वाईट दुष्परिणाम जे आहे तर ते आपल्या आरोग्यावरती होत असतात. तर बऱ्याच जणांना ही भाजी जी आहे तर ती माहिती नसेल किंवा ज्यांना माहिती आहे तर त्यांनी त्याचं सेवन करायचं नाही. त्याचबरोबर घरामध्ये या दिवशी तामसिक आहार, कांदा, लसूण याचं वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर मांस, मच्छी, अंडी, मासे यासारख्या पदार्थांचं सेवन घरामध्ये चुकूनही करू नका, कारण दीप अमावस्या आहे आणि दीप अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी श्रावण महिना हा सुरू होणार आहे. त्यामुळे आपल्याला बघा मांस, मच्छी, अंडी, मासे यासारख्यांचं सेवन अजिबात मांसाहार घरामध्ये करायचा नाही. त्याचबरोबर बघा भाताचं सेवनसुद्धा आपल्याला अमावस्येच्या दिवशी चुकूनही करायचं नाही, कारण भाताचं सेवन केल्याने फक्त आपल्या पितरांनाच नैवेद्यासाठी हा भात करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला कोणीही कितीही आग्रह केला, जवळच्या व्यक्तींनी आग्रह केला तरी तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा मग पेढा असेल किंवा मग बघा खीर असेल या पदार्थांचं सेवन चुकूनही करू नका, कारण अमावस्येच्या दिवशी नकारात्मक ऊर्जा ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि त्या नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या खूप प्रमाणामध्ये जागृत असल्यामुळे असे काही लोक जे असतात ते तांत्रिक मंत्र क्रिया करत असतात. तर ते जास्त करून पांढऱ्या वस्तूंवरती ते तांत्रिक क्रिया करत असतात. म्हणून आपल्याला पांढऱ्या वस्तूंचं सेवन या दिवशी अजिबात चुकूनही करायचं नाही. तर आपले जे काही शत्रू असतात तर ते आपल्या वाईटावरती टपलेले असतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी कोणीही कितीही आग्रह केला तरी खीर असो किंवा पेढा असो किंवा बर्फी असो तरी याचं सेवन अजिबात करायचं नाही. तर दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या सर्वांना पांढऱ्या वस्तूचं जे सेवन आहे तर ते वर्ज्य करायचं आहे. तर असेही काही पदार्थ आहेत तर ते आपल्याला गुरुवारी दीप अमावस्येच्या दिवशी घरामध्ये चुकूनही खायचे नाहीत किंवा बनवायचे नाहीत. तर अशी ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.